नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. काय असणार आहे अपडेट, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आहे. त्याचबरोबर बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून घ्या अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरू करूयात, कोणताही वेळ वाया न घालवता. तर पहा, लाडकी बहीण योजना e-KYC पुन्हा KYC करावी लागणार का? अनेक लाडक्या बहिणींचे आता प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, कॉमेंटद्वारे असेल, सोशल मीडियावरती असेल, इतरत्र आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात, ऐकायला मिळत आहेत की लाडकी बहीण योजनेची जी पहिली KYC केली होती आणि आताची KYC केली होती, पहिली काय झाली, आता काय झाली आणि आता पुन्हा एकदा KYC करायची का? हा एक मोठा मोठा प्रश्न सर्वांपुढे पडलेला आहे. नक्की KYCची काय अपडेट आहे, परत ती KYC करावं लागणार का, परत केली तर कशा पद्धतीने KYC करायची, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर पहा या ठिकाणी, नमस्कार मित्रांनो, तर पहा लाडकी बहीण योजनेच्या आपण या ठिकाणी KYC पाहत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या e-KYC प्रक्रियेमध्ये आता महत्त्वाचे बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे बदल असे आहेत की जर तुम्ही आता ज्या व्यक्तीची KYC करायची आहे त्या व्यक्तीचं तुम्ही आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली OTP येतो, OTP टाकल्यानंतर पुढे आपल्याला काही पर्याय पाहायला मिळतात. त्या ठिकाणी विवाहित पर्याय असतील किंवा अविवाहित पर्याय असतील, हे आपल्याला असे पर्याय पाहायला मिळतात. तर तेच पर्याय आपण कशा पद्धतीने पाहणार आहोत तर पहा, तर तुम्ही मागील जी KYC केली होती त्या KYCमध्ये काही चुका झाल्या असतील तर त्यांना आपली e-KYC परत करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यांची चूक झाली नव्हती त्यांनी e-KYC पुन्हा एकदा करायची नाही, जरी केली तरी काही प्रॉब्लेम नाही, परत एकदा देखील करू शकता. तसेच ज्यांना संभ्रम आहे की योग्य की अपर्याय, योग्य की अयोग्य, म्हणजे पहा मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं होय होय निवडायचं होतं दोन्ही पर्याय ठिकाणी, परंतु काहींना काही अडचण निर्माण झाली होती की होय होय निवडायचं होतं की नाही नाही निवडायचं होतं. असा जर तुमच्या याच्यात प्रश्न निर्माण झाला असेल तर तुम्ही पुन्हा एकदा KYC करू शकता. त्यामध्ये देखील पुन्हा KYC आपल्याला करता येणार आहे. हे पहा, आता सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे ही e-KYC परत करण्याची गरज कोणाला आहे, कोणाला आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. परत गरज आहे कोणाला, ज्या महिलांनी आधी e-KYC पूर्ण केली आहे पण खालपैकी कोणतीही चूक झाली असेल त्यांना परत e-KYC करावी लागणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी लाडक्या बहीण योजनेची KYC केलेली आहे आणि त्या महिलांकडून काही वेळा होयच्या जागी नाही झालं किंवा नाहीच्या जागी होय झालं, असे जर झाले असेल, तुमचा जर प्रश्न पडला असेल तर तुम्ही पुन्हा एकदा ती KYC करू शकता कोणतंही विना अडथळ्याशिवाय.
चुकीचे पर्याय निवडले. e-KYC करताना तुम्ही सरकारी कर्मचारी आहात का किंवा निवृत्त वेतन घेत आहात का यांसारख्या प्रश्नांमध्ये काही महिलांनी होय नाही हे पर्याय चुकीचे निवडले होते किंवा असतील. या दोन्ही पर्यायांमध्ये नाही निवडणे आवश्यक आहे. जर आपल्याला होय निवडले असेल तर e-KYC आता पुन्हा एकदा करावी लागणार आहे. असा एक महत्त्वाचा या ठिकाणी आता निर्णय झालेला आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे आता ती पुन्हा एकदा करू शकता जर तुमच्या मनात प्रश्न पडले असतील तर. आता समग्र काय असणार तुम्हाला, आपण e-KYC करताना नेमके कोणते पर्याय निवडले होते आपल्यालाच माहिती नाहीत किंवा आपल्याला माहिती असून देखील अजून काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही विना वाट पाहता लवकरात लवकर e-KYC करणे अनिवार्य आहे पुन्हा एकदा, कारण आपल्या हातात आता फक्त 15 दिवसच बाकी आहेत. e-KYCची लास्ट डेट आहे 31 डिसेंबर, त्यामुळे लवकरात लवकर e-KYC पुन्हा एकदा करू घेऊ शकता. याबद्दल मनात समग्र असेल तर तुम्ही पुन्हा एकदा KYC करू शकता. आता महत्त्वाचा पर्याय म्हणजे पाहू शकता आपण की विधवा घटस्फोटित महिलांच्या आता काही चुका झाल्या होत्या. म्हणजे आधीची जर वेबसाईट आपण पाहिली, आधीच्या वेबसाईटमध्ये असं होतं की डायरेक्ट आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा, OTP टाकायचा आणि पुढे जायचं. पुढे लगेच आपल्या पतीचं किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायला येत होतं. परंतु आता त्यावेळेस काय होत होतं की ज्या घटस्फोटित असतील, अविवाहित असतील किंवा जे काही वेगळं कारण असतो त्यांना या ठिकाणी KYC करता येत नव्हती. त्यांना आता KYC करण्याचे जो पर्याय आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पर्याय असा आहे लाडक्या बहिणींसाठी की आता तुम्ही आधार क्रमांक टाकला स्वतःचा, लाभार्थ्याचा, त्यानंतर OTP वगैरे टाकल्यानंतर पुढं तुम्हाला लगेच 3 ऑप्शन पाहायला मिळतात. त्यामध्ये विवाहित, अविवाहित, घटस्फोटित. मग त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन निवडून पुढे तुमचं जे आहे आधार क्रमांक टाकून तुम्ही ती e-KYC पूर्ण प्रक्रिया करू शकता. ज्या विधवा घटस्फोटित महिलांनी घाईगडबडीत दुसऱ्या व्यक्तींचा, उदाहरणार्थ कुटुंबाचे सदस्य आधार क्रमांक टाकून e-KYC पूर्ण केली असेल त्यांना आता नव्याने KYC करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे जे विधवा घटस्फोटित असतील त्यांनी घाई गडबडीत आपली KYC कुटुंबाच्या सदस्यांच्या नावाने केली असेल त्यांनी लवकरात लवकर e-KYC लवकरात लवकर करून घ्या 31 डिसेंबरच्या आधी. आता e-KYCसाठी नवीन वेबसाईट अपडेट झाली, नवीन अपडेट आलेले आहेत, लवकरात लवकर KYC करून घ्या. आणि KYC कशी करायची ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना देखील समजू द्या, लाडक्या बहिणींना देखील समजू द्या नक्की आपण काय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी सांगितलेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.